पाहू शकता हे आपले बुंदीचे लाडू तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की हे बुंदीचे लाडू कसे बनवले आहेत हे पूर्णपणे पहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. खूप सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बुंदीचे लाडू. हे बुंदीचे लाडू आपण एकदम परफेक्टली आणि खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर सगळ्यात अगोदर ही बेसनपीठ घ्यायचं आहे आपल्याला. बेसनपीठ घेण्यासाठी हा ग्लास मी वापरलेला आहे. या ग्लासाने मी चार ग्लास बेसनपीठ घेणार आहे. हे एक ग्लास, हे दोन ग्लास, हे तीन ग्लास, हे चार ग्लास. या ग्लासानं आपण चार ग्लास बेसनपीठ घेतलेलं आहे आणि हे बेसनपीठ चार ग्लास म्हणल्याच्या नंतर हे अर्धा किलो बेसनपीठ झालेलं आहे आपलं. अर्धा किलो बेसनपीठ हे बुंदीच्या लाडूसाठी वापरणार आहोत. हे आपलं प्रमाण आहे. या बेसनपिठामध्ये आपल्याला थोडंसं येलो कलर टाकायचा आहे. आता याला थोडंसं पाणी घालून छान असं फेटून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आणि सतत हे असं फिरवत राहायचं, म्हणजे यामध्ये अशा गाठी बनणार नाहीत. अर्धा किलो बेसन पीठ, त्यासाठी हे दोन ग्लास पाणी लागतं. हे छान असं फेटून घ्या, म्हणजे यामध्ये बिलकुल गाठ होणार नाही असं. हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. याला आपण दहा मिनिट झाकून ठेवूयात आणि नंतर याची बुंदी तयार करूयात.
यावरती झाकण ठेवूयात. आता इकडे आपण हा लाडवासाठी पाक बनवूयात. त्यासाठी आपल्याला साखर लागणार आहे एक किलो. हे बेसन पीठ आपल्याला अर्धा किलो आणि साखर ही एक किलो लागणार आहे. ही एक किलो साखर आणि यामध्ये अर्धा लिटर पाणी घालायचे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवरती ठेवून द्यायचे. ही गॅसवरती ठेवलेलं आहे, याला छान असं फिरवून घ्यायचे. इकडे हा आपण पाक ठेवलेला आहे बनवायला. याला पाच मिनिट झाले ना तर हा पाक आपला तयार होतो. इकडे आपण हे तेल ठेवलेलं आहे बुंदी काढून घ्यायला आणि तेल गरमही होत आलेलं आहे. पाक होतोय तोपर्यंत आपण इकडे बुंदी काढून घेऊयात. आपल्याकडे बुंदीचे लाडू बनवत असताना झाऱ्या वगैरे झाऱ्या जर नसेल ना तर आपल्याकडं ही प्लेट असेल तर आपण याने बुंदी करू शकतो. आणि माझ्याकडे पण झाऱ्या नाही, त्याच्यामुळे ही प्लेट मी वापरून तुम्हाला बुंदीचे लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर आपलं हे पीठ पण खूप छान असं झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण ही बुंदी पाडून घेऊया. हे आपलं तेल गरम झालेलं आहे. चला आपण बुंदी पाडूया. हे प्लेट असं धरायचं आणि यावरती हे पीठ सोडायचं. पाहू शकता कसली सुंदर आपली अशी बुंदी पडत आहे. तुम्हाला झाऱ्याची पण गरज लागणार नाही. ही प्लेट जर तुमच्याकडे असेल. कशी गोल मटोल अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. ही काढून घेऊयात आपण. पहा कसली गोल झालेली आहे ही बुंदी आपली.
दुसऱ्यांदा पण मी असंच करणार आहे. या बुंदीसाठी बिलकुल वेळ लागत नाही. पहा कसली सुंदर अशी बुंदी तयार होत आहे आपली. आता हे ग्रीन कलरचं पीठ बघू शकता, ऑरेंज कलरची पण झालेली आहे आणि ही ग्रीन कलरची पण बघा. ही काढून घेते मी. ही आपली ऑरेंज, येलो आणि ग्रीन कलर, हे ऑरेंज, येलो आणि ग्रीन कलरची बुंदी तयार झालेली आहे. आता याला पाकामध्ये घालूयात. आपला पाक पण तयार झालेला आहे. आता याच पाकामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. हे छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्येच आपल्याला ही बुंदी टाकायची आहे. हा पाक खाली उतरवून नंतर बुंदी टाकायची. यामध्ये आपल्याला बुंदी टाकून घ्यायची आहे. आधी सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे ही तीन कलर आणि त्यामध्ये घालायचं. हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. पाकामध्ये छान असं मिक्स झालं ना की याचा लाडू पण छान होतो.
याला दहा मिनिट ठेवून आपण या बुंदीचे असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडू तयार करून पाहू शकता आपली अशी बुंदी झालेली आहे. याला पाकामध्ये टाकून मी पाच मिनिटं ठेवलेला आहे. आता याचे मी लाडू बांधत आहे. पूर्णपणे पाक गेलेला आहे या बुंदीमध्ये आणि हे थोडंसं थंड पण झालेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि नंतर असा लाडू तयार करायचा आहे. साईज मी अशी छोटीशीच बनवणार आहे. पाहू शकता असा लाडू आपला तयार झालेला आहे, खूप सुंदर असा आणि असा छोटाच बनवलेला आहे मी. चला दुसरी अशी बनवून घेते मी लाडू. पाहू शकता असे आपले लाडू तयार होत आहेत. हे एवढे बनवून झालेले आहेत माझे लाडू. आणखीन शिल्लक आहे, हेही बनवून घ्यायला लागले मी. लाडू हा पूर्ण ही बुंदी थंड झाल्याच्या नंतरच तयार करायचा आणि चाचणी घेते वेळेस जास्त कडक घ्यायची नाही, त्यामुळे लाडू असे बनत नाहीयेत. हे पाहू शकता आपले लाडू पूर्ण तयार झालेले आहेत. एकूण हे लाडू अर्धा किलोमध्ये पंचवीस लाडू होतात, तर एक किलोमध्ये पन्नास लाडू होतात. पाहू शकता हे पंचवीस लाडू पूर्णपणे छान आणि खूप सॉफ्टली तयार झालेले आहेत. असं.